सोलापूर, तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. ही माहिती राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडून ऐकूया. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका.
सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या रेल्वेचं काम जे आहे ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे. जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो, त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत. मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी. बेस रेट ठरतो, बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो. आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट जरा कमी असतो, परंतु त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते ती महत्त्वाची असते. जर तुम्ही वाटाघाटीने या बाबतीत निर्णय घेतला तर मग तुम्हाला एक पट जास्त पैसे मिळतात हे बरोबर आहे, परंतु जर बेस रेटच कमी असला तर एक पट जास्त मिळून देखील न्याय मिळत नाही. यातली दुसरी बाब अशी असते की जर तुम्ही वाटाघाटीने रेट मान्य केले तर तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही, त्यामुळे बेस रेट वाढवून घेण्याचा जो पर्याय असतो तो राहतच नाही. त्या अनुषंगाने मग आपण निर्णय शेतकऱ्यांवरती सोडला होता की तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. शेतकऱ्यांनी काही वेगळा स्टँड न घेतल्यामुळे जी प्रक्रिया झाली आहे त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो. आणि माझी अपेक्षा ही आहे की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणेच जायचं. एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो. त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं, त्या गोष्टींचं एकत्रितकरण एकत्रीकरण करून आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जातील, ह्याच्यात प पद्धत अशी असते की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये गरज पडली तर हायकोर्ट.